कसा चाललाय प्रचार?
प्रचार अतिशय चांगला, एकदम जोरदार चाललाय आमचा. कारण सर्व महिला माझ्या संघ जवळजवळ वीस पंचवीस गाड्या माझ्या संग महिलांच्या असतात प्रचारासाठी आणि त्या प्रत्येक गावात गेल्यावर महिला महिलांचा अतिशय चांगला असा उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी प्रतिसाद मिळतो. कारण महिलांना एक आनंद आहे का पारनेर नगर मतदारसंघाला पहिल्यांदाच महिला म्हणून एक संधी मिळते, तर नक्कीच त्या संधीचं मी एक महिला म्हणून सोनं केल्याशिवाय राहणार नाही.
कोणते मुद्दे अ, सा- साधारणतः प्रचारामध्ये तुमच्या दिसून येतात काय?
अं, महिलांचा एक प्रश्न पहिला पाण्याचा, महिला म्हणजे पाण्याचा प्रश्न, काहीतरी त्यांच्या हाताला उद्योग व्यवसाय, हा महिलांचा पहिला वा- प्रश्न आहे. तर तो येत्या काळात मी नक्कीच महिलांसाठी तो प्रश्न सोडवणार.
खरं तर
कारण महिला सक्षमीकरण कसं होईल, कारण आता सध्याच्या काळात एक आमच्या महिलांवर अत्याचार होतात, तर ती महिला कशी सुरक्षित राहील याकडे सुद्धा मी बारकाईने लक्ष देणार आहे त्या काळात.
खासदार साहेबांना कधी वेळच भेटत नाही, आता तीच परिस्थिती तुमची देखील आहे का?
हो नक्कीच, कारण जनतेने तेवढं आम्हाला स्वीकारलेलं आहे ना, त्यामुळे घरात सुद्धा मला सुद्धा वेळ भेटत नाही आता. म्हणजे चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस आम्ही काम करणार, लंके परिवार असतो सगळ्यांच्या सुखादुखात.
काही आव्हान वाटतं अ, काही समोरच्या उमेदवारांचं काय?
अजिबात काही आव्हान वगैरे काही नाही.
विजयाची शंभर टक्के खात्री.
हो नक्की, शंभर टक्के.